राज्यासह जळगाव जिल्ह्यातील तापमानात कमालीची वाढ झाली आहे. गेल्या आठवड्यात जिल्ह्यात दाटलेले अवकाळीचे ढग कमी होऊन जिल्ह्यात आता उन्हाच्या झळा वाढल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातील तापमानाचा पारा बेचाळीस अंशावर गेला आहे. जळगाव शहरासह जिल्ह्यातील प्रमुख शहरातील तापमान चाळीस अंशाच्या वर गेल्यामुळे जिल्ह्यात उष्णतेची लाट आल्याचा अनुभव येत आहे. या हंगामातील सर्वाधिक तापमानाची नोंद मंगळवारी झाली आहे. यासह आगामी दोन ते तीन दिवस तापमानात मोठी वाढ होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आगामी दोन दिवस उष्णतेच्या लाटेच्या काळात दुपारच्या वेळेस महत्त्वाचे काम नसल्यास घराबाहेर निघणे टाळावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. गुजरात व राजस्थानकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे तापमानाचा पारा वाढवला आहे. तापमानात वाढ, वातावरणात आर्द्रतेचे प्रमाण देखील कायम असल्याने उष्ण झळांसोबतच उकाडाही जाणवतोय. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात उन्हाचा पारा बेचाळीस अंशावर पोहोचला होता. मात्र एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात जिल्ह्यावर अवकाळी ढग आल्याने तापमानात घट होऊन तापमानात सदोतीस अंशावर आले होते. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.